मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, तेजस्विनी ग्रुपतर्फे आपणा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्र हा उत्सव देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांना समर्पित आहे. या काळात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्र हा दैवी स्त्रीत्वाचा सन्मान करणारा उत्सव आहे. हा उत्सव महिषासुरावर देवी दुर्गाच्या विजयाचे स्मरण करतो, म्हणजेच वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय. चला तर पाहूया थोडक्यात देवीची विविध रूपे आणि महत्त्व.
नवरात्रीचा पहिला दिवस देवी शैलपुत्रीच्या रूपाने साजरा करतात. चंद्राचा अर्धमुकुट डोक्यावर धारण केलेल्या यशस्विनी देवी शैलपुत्रीला माझे वंदन. या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याची रीत आहे. या देवीच्या स्मरणाने चित्त शांत आणि मन प्रसन्न राहते. सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. नवरात्रीचा दुसरा दिवस हा देवी ब्रह्मचारिणीच्या रूपाने साजरा केला जातो. या तेजाने युक्त असणाऱ्या, इच्छित फळ देणाऱ्या आई ब्रह्मचारिणीला मी वंदन करते. या देवीची आराधना केलेले आपण शूर, धाडसी व सामर्थ्यशाली बनतो. म्हणून बोला आई अंबाबाईचा उधो उधो, जय अंबे, जय दुर्गे, आई राधा उधो उधो.
नवरात्रीचा तिसरा दिवस देवी चंद्रघंटाच्या रूपात साजरा केला जातो. मी सिंहावर आरूढ झालेल्या घंटानाद करणाऱ्या चंद्रघंटा देवीला वंदन करते. ही देवी सजगता, सामर्थ्य आणि शौर्याचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या मंगल समयी देवी तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर प्रदान करो.
नवरात्रीचा चौथा दिवस देवी कुष्मांडा देवीच्या रूपात साजरा करतात. मी हातात अमृत कलश, चक्र, गदा, कमळ, सिद्धिनिधीची माळ असलेल्या शुभप्रदायिनी देवी कुष्मांडा देवीला वंदन करते. ही देवी आपल्याला नवनिर्मितीची ऊर्जा देत असते. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नवरात्राचा पाचवा दिवस देवी स्कंदमातेच्या रूपात साजरा करतात. मी कमळाच्या आसनावर विराजमान असलेली स्कंदाची आई स्कंदा देवीला वंदन करते. ह्या देवीच्या आराधनेने सुखसमृद्धी नांदते, ज्ञानही बुद्धीही वाढते.
नवरात्रीचा सहावा दिवस देवी कात्यायनीच्या रूपात साजरा करतात. मी चंद्रासारखी तेजस्वी रत्न धारण केलेल्या सिंहावर आरूढ झालेल्या कात्यायनी देवीला वंदन करते. या देवीच्या उपासनेने भक्तांना धैर्य व संरक्षण मिळते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्रीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
नवरात्रीचा सातवा दिवस देवी कालरात्रीच्या रूपात साजरा करतात. मी भक्तांचे रक्षण करणाऱ्या, पापींचा नाश करणाऱ्या कालरूपी कालरात्री देवीला वंदन करते. या देवीच्या आराधनेने शौर्य आणि न्यायाची प्राप्ती होते. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
नवरात्रीचा आठवा दिवस, शारदीय नवरात्रीचा अष्टमी ही तिथी. आजच्या दिवशी करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई ही महिषासूर मर्दिनी रूपात सजली आहे. आजच्या दिवशी देवीला जागर केला जातो, अंबाबाईला होम हवन केले जाते आणि रात्रभर गाभाऱ्यात घागरी फुंकल्या जातात. आज मी देवीला वंदन करते आणि आम्हाला आपल्यातील मोहमाया महिषासुराला मारून आपल्याला उत्तम आरोग्य, आयुष्य आणि धनसंपदा प्राप्त हो हीच प्रार्थना करते.
नवरात्रीचा नववा दिवस देवी सिद्धिदात्रीच्या रूपात साजरा करतात. मी अलौकिक शक्ती देणारी, देवतांकडून पूजित असलेल्या, सिद्धी देणाऱ्या सिद्धिदात्री देवीला वंदन करते. देवी सिद्धिदात्री सर्व इच्छापूर्ती करून सिद्धीची आपोआप प्राप्ती करून देते.
सांगता नवरात्रीची जल्लोष विजयाचा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त सण हा दसऱ्याचा. नवरात्रीचा आजचा दहावा दिवस दसरा किंवा विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. आज प्रभू रामाने रावणाचा वध केला होता व सीतेची सुटका केली होती. या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. साडेतीन मुहूर्तापैकी दसरा हा एक पवित्र सण म्हणून मानला जातो. या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून दिली जातात. सोने घ्या, सोन्यासारखे राहा. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.